बहुमत मिळवण्यासाठी या तालुक्यांवर राजकीय पक्षांनी केंद्रित केले लक्ष. अध्यक्षपदासाठी ठरणार महत्त्वाचे. SANGLI जिल्हा परिषदेत बहुमत मिळवण्यासाठी मिरज, वाळवा आणि जत तालुक्यांवर राजकीय पक्षांनी लक्ष केंद्रित केलं आहे. या तीन तालुक्यातच मोठ्या संख्येनं जागा असून बहुमताचा आणि पर्यायाने अध्यक्षपदाचा मार्ग याच तालुक्यातून जाणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या निर्मितीनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची पहिलीच निवडणूक होते आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये जिल्हा परिषदेची सत्ता भाजपाच्या ताब्यात होती. त्यातील शेवटची 2 वर्ष फारच वादग्रस्त ठरली. भाजपाच्या नेत्यांना वारंवार हस्तक्षेप करून पक्षाच्या प्रतिमेवर परिणाम होणार नाही याची काळजी घ्यावी लागली. काठावरच्या बहुमतामुळे ही कसरत करावी लागली, पण यावेळी संपूर्ण एकाहाती बहुमतासाठी पक्षाने सर्वाधिक म्हणजे सुमारे 49 जागांवर पक्षाने उमेदवार उभे केले आहेत. सत्ता पुन्हा मिळवण्यासाठी पक्षाला ताकदीनं प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यासाठी हे तीन तालुके महत्त्वाचे आहेत. जिल्हा परिषदेचे एकूणच 68 गट आहेत. त्यापैकी मिरज आणि वाळवा तालुक्यात 11 आणि जत तालुक्यात 9 गट आहेत. एकूण सदस्यांपैकी अर्धे सदस्य याच तालुक्यात आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेची सत्ता काबीज करण्यासाठी येथून अधिकाधिक सदस्य निवडून आणावे लागणार आहेत. सर्वच पक्षांनी या तालुक्यांमध्ये विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. 2017मधील निवडणुकीत भाजपाने 26 जागांसह सत्ता मिळवली. गेल्या काही वर्षात राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीचा प्रयोग झाला आहे. आता जिल्हा परिषदेतही सत्तेसाठी तोच प्रयोग करावा लागू नये, स्वतंत्र सत्ता ताब्यात ठेवावी असंही नियोजन पक्षाकडून सुरू आहे. गेली 5 वर्ष भाजपमधून सत्तेत असणारे सदस्य सध्या वेगवेगळ्या पक्षांमध्ये आणि गटांमध्ये विखुरले आहेत. 2022पासून 3.75 वर्ष निवडणुका न झाल्याने जुन्या सदस्यांनी आपापले स्वतंत्र मार्ग निवडले. त्यामुळे भाजपसह सर्वच पक्षांनी नवे उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. अनेक चेहरे नवे आहेत. त्यांना महाविकास आघाडीतील पक्षांविरोधात तसेच स्थानिक गटातटातील विरोधकांचा सामना करावा लागतो आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.